नमस्कार मित्रांनो, काय करायचं बघा, पूनमला घेऊन निघालोय CT scan करायला। डोकंच तिचं राहणार। रात्री 12 वाजता नेली, लय दुःख, उलती पालती व्हायला लागली नुसती, लय म्हणजे अफाट दुखायला लागलं। नवरत्न तेल लावलं, झेंडूबाम लावला, सगळ्या टकुरीने लावला, तरी पण फरक पडना। आणि आता हे 8-15 महिना झाला डोकं अचानकच दुखतंय रे, आणि हे तर पाठीमागं दुखतंय।
सगळं दुखतंय हो, इथं बी दुखतंय आणि इथं बी दुखतंय।
मग ते
आणि इथं बी दुखतंय, हे इथं।
डॉक्टर म्हणलं CT scan करून घेऊ एकदा, मग कळलं नेमकं। कारण आता औषध तर आता 15-20 दिवस झालं खाते, तरी पण फरक नाही। औषध संपलं का तसं होतंय। म्हणून आता तुम्हाला सांगतो, CT scan करायला चाललोय बघा। माझी तर हाय श्रावणी, हिनं पण सकाळ धरणं काय खाल्लं नाही, स्वयंपाकच केलं नाही। पोरासनी उद्या दिदीला तेवढं थोडं करून दिलं या।
रातच्या पुऱ्या तीच नाही ना तीन डब्याला।
होय, काय केलं नाही तिला गरम?
मॅगी केली ती थोडी।
मॅगी तेवढी करून दिली आहे बघा। लय हे झालंय बघा, काय सांगायचं आहे। मला तर रातभर झोप नाही। 12 वाजल्यावर दवाखान्यात गेलो, यायला माघारी 1, 1:30, 2 वाजले। नंतर झोपमोड झाल्यामुळं, झोपमोड म्हणजे 11ला झोपलो आणि 11:30 वाजता लय ही खार लागली, अर्धा तास झोपलो। पुन्हा 2 2, 2:30, 3 वाजले मला झोपायला। मग 3ला झोपले, 1-2 तास, 2 तास तेवढी झोप झाली बघा। व्याप हे पाठीमागं ही सगळं ऑर्डर, सकाळ सकाळी उठलो, टाकून के आलो, पॅकिंग केलं एकटे मागं। लय म्हणजे आटायला लागल्यासारखं झालंय, काय सांगायचं आहे तुम्हाला। माणसाचं आयुष्यच लय बेकार आहे। औषध गोळ्या घेतल्या का तेवढ्याच चांगलं वाटतंय। म्हणून मी आता कोण येतंय सारखं फोन, काय कळेना मला। हॅलो, हा बोला।
पूनम ताई.
आजारी आहे जरा ती हो।
होय.
हा.
हा हा. अहो, मसाला पाहिजे होता म्हणून फोन केलता.
700 रुपये किलो आहे.
आ?
700 रुपये किलो आहे.
होय.
हा.
कुठे येता तुम्ही?
आटपाडी.
होय.
हा.
बारामतीला येणार आहे का?
नाही.
होय.
हा, पोस्टाने देतोय पाठवून.
हा हा हा.
हा.
पूनम ताई संगती बोलायचं होतं हो.
नाही, आजारी होती जरा, दवाखान्यात घेऊन चाललोय। उद्या, उद्या करा, उद्या दवाखान्यात घेऊन चाललोय, उद्या करा हो।
हो हो, चालतंय चालतंय.
हा हा. आता घेतो डॉक्टरकडून चिठ्ठी घेतो आणि CT scan करतो। मोबाईल एअरप्लेन टाकतो आता। लय हे झालंय तुम्हाला सांगतो, मला एकट्याला लोड झालंय। एक दिवस बंद असला तरी काय अडचण नाही।
दुपारपर्यंत बंद ठेवतो आपलं. कुठलं कुठलं बघायचं, म्हणजे दवाखान्यात गेलं का हे सुचत नाही. फोन आला का लक्ष इकडेच विचलित केंद्र होतं या. काय नाही नकट्या दीदी गेली शाळेला, हे आलं आमच्या मागं बघा.
पाय दुखते म्हणते.
पाय दुखते तर म्हणते कसे स्वांगाडा या, लय स्वांग करत या. आणि ठेव काय खायचं का बाळा तुला? होय रे आणि त्या भूक लागली का? भूक नाही लागली? नाही म्हणते बघा. काय होतंय ते एकदाच सांग डॉक्टरला. औ
डोकं दुखतंय, दुसरं काय होतंय?
दुसरं काय नाही याला, फक्त डोकं डोकं डोकं. आज एक महिना माझा गेलाय त्यातच, सारखं डोकं डोकं डोकं. म्हणून आता CT scan करतो. डॉक्टर म्हणले CT scan करूया, सगळंच एकदा चेकअप करू, गरज लागली तर या काय MRI काय असते ते पण करून टाकू. अहो मला तुम्हाला सांगतो कसं असतंय घरातल्या माणसाला, कसं हे आजारी पडले घरातल्या माणसाला टेन्शन असतंय, सगळं सगळं आजारी होतंय म्हणजे टेन्शनच येतंय. भाकरीचं अडचण, वरा शाळेचं अडचण, आमचं खाया पियाचं वांद, लय कोटानाचं माणसं. म्हणून घरातलं माणूस महत्वाचं चांगलं पाहिजे. आणि असं चेहरा पाडून बसलेलं तर अजिबात मला ते बघवत नाही.
काय करायचं, दुखतंय व बरं म्हणून हसायचं.
हसत खेळत असलं की मला बरं वाटतं. हे असं चेहरा पाडून बसायचं म्हणलं का तरी मी लय हसवण्याचा प्रयत्न करतो. रात्री लय तकलीफ झाली सांगतो काय मला तर ते काय पण असं लोळायला लागली इकडे तिकडे, इथं दुखतंय इथं दुखतंय.
आपटून घेतलं तरी राहायचं.
टकोर आपटून घेतला अक्षरशः हिनं, तरी सुद्धा तुम्हाला सांगतो राहीना. सकाळी पी म्हणलं तर नुसती म्हणली काय दूध पिली, काय सांगायचं आहे की खावावं टचून कणकून दुखत असलं तरी खावं माणसाने. आलोय बघ आता डेगनचीत. मी तर दोनच केळं खाल्ली, तांब्या दीड तांब्या पाणी पिलोय आणि दोन केळं काल नेलेली केळं. मोसंबी आहे ते घरात, मोसंबी खाय सुद्धा ध्यान नाही. गडबडीनं तुम्हाला सांगतो का, आज आमच्या आईच्या मावशीची फुलं होती वाडेगावला, सांगोल तालुक्यात, तिकडं पलीकडे जायचं होतं. तिकडं सुद्धा हिला आज दवाखान्यात न्यायचं आहे म्हणून तिकडं सुद्धा मला जाणं जमलं नाही. काय सांगायचं आहे, त्यांनी फोन करून सांगितलं, ते आलते आपल्या आईच्या वर्षाला झाला. आता गेल्या वर्षी मी पण गेलतो, या वर्षी आलते की आलतं शंकर मामा आलतं, मी बघितलं तर शंकर मामा आलतं.
ह्या बारी नव्हते आलते. नव्हतं. नव्हतं तर पण
आता नाही भेट देऊन, भेट तर देऊन यावं म्हणतोय. 4 का वाजणार त्या. आता फुलं काय गावत नाही, ती 12 वाजून गेल्या. पण संध्याकाळी 4-5 वाजता तर आपलं भेट देऊन पाया पडून यावं. कसं आहे आता, मस्त जा वाटत होतं कार्यक्रमाला, पण आता हिला दवाखान्यात नसलं माझं रातभर मलाच ही नाही अशी कंडिशन झाली आहे. तरी पण आपलं संध्याकाळ किती का उशिरा जाऊन भेट देऊन यायची आपलं. काय ग, काय दमू नको मम्मीला, शांत बस. माणसाचं तब्येत चांगली आहे तर सगळं ठीक आहे. तब्येत म्हणून माणसानं रोज सकाळ लवकर उठून व्यायाम केलं, लवकर झोपणे आणि लवकर उठणे. जागरण चांगलं नाही, पित्त होतं जागरणानं. मी हजार वेळा सांगतो सगळ्यासनी, हिला तर लय सांगतो, पण काय ऐकत नाही ती. एक काम कमी होत्या पर आपलं झोप महत्वाची झाली पाहिजे. झोप नाही होणार का सगळे शरीर बदलून जाते हो. पित्त आमलं पित्त वाढलं का संपला विषय. डोकं दुख, मळमळणं ही असलाच कुठं नाही. आणि ज्या माणसाला पित्त होतं त्याला डोक्याचा त्रास 100% असतो, म्हणजे असतोच, लय असतो डोक्याचा त्रास. आता आलाय जवळ दवाखाना, पाणी पितो जरा, पाणी दे जरा त्यातलं एक घोटभर.
गर्दी लई आहे.
गर्दी लय. आपण नसते चिठ्ठी घेऊन जायचं पप्पांकडे, चिठ्ठी घ्यायचं आणि जायचं निघून. पाणी पिलं पाहिजे. आता माझी तर श्रावणी असते, पाणी पी वाटत नाही, कारण तिखट काय खात नाही, नुसत्या फळावर ती पाणीच पी वाटत नाही. तरी सुद्धा मी बळजबरीने पाणी पितो. संध्याकाळपर्यंत 2-3 लिटर पाणी पितो, 3 लिटर, त्यातनं पुढे 1 लिटर, 1.5 लिटर, 4-5 लिटर पाणी ही पिलंच पाहिजे. कसं आहे, जितकं शरीरात आपल्या पाणी चांगलं असेल तितकं चांगलं आहे. आणि पाण्यानं कसं आहे, पाणी जास्त पिलं का सगळंच पचनक्रिया, पोट ही सगळं साफ राहतं, म्हणून पाणी पिलं पाहिजे. तर चला मित्रांनो, घेतो चिठ्ठी आणि आता बघू कुठं जायचं आहे, CT scan कुठल्या दवाखान्यात जायचं आहे सांगतो पुन्हा.